marathi रंगभूमीवर मानाचे समजले जाणारे विष्णुदास भावे गौरव पदक यावर्षी ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी यांना जाहीर झाले आहे. या पुरस्काराची घोषणा अखिल महाराष्ट्र नाट्य विद्यामंदिर समितीचे अध्यक्ष डॉक्टर शरद कराळे यांनी शुक्रवारी सांगलीत केली. या गौरव पदकाचे स्वरूप गौरव पदक, रोख 25,000 रुपये, स्मृतिचिन्ह, शाल व श्रीफळ असे आहे. 5 नोव्हेंबरला रंगभूमी दिनी हे भावे पदक खास कार्यक्रमात प्रदान केले जाणार आहे. नीना कुलकर्णी या एक नावाजलेल्या भारतीय अभिनेत्री, लेखिका, निर्माती आणि दिग्दर्शिका आहेत. marathi, हिंदी आणि इंग्रजी रंगभूमीवर तसेच चित्रपट आणि दूरदर्शन मालिकामध्ये त्यांनी काम केले. आंतरराष्ट्रीय चित्रपटसृष्टीतही त्यांनी आपले बहुपरिमित आणि समृद्ध योगदान दिले आहे. 1955 साली जन्मलेल्या नीना कुलकर्णी यांचे बालपण मुंबईत गेले. त्यांनी कॅनोसा कॉन्व्हेंट हायस्कूलमधून शिक्षण घेतले आणि पुढे एल्फिन्स्टन कॉलेजमधून फ्रेंच भाषेत पदवी प्राप्त केली. त्यांचा कलात्मक प्रवास 1970च्या दशकाच्या सुरुवातीला मॉडेलिंगपासून सुरू झाला. श्रीमती कुलकर्णी यांच्या अभिनय प्रवासाची सुरुवात व्यावसायिक marathi नाटक गुंतता हृदय हे मधून झाली. पंडित सत्यदेव दुबे यांच्यासारख्या महान रंगकर्मीच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आधे अधुरे, मायावी सरोवर, अबे बेवकूफ, आह आणि एज्युकेटिंग रीटा यासारख्या हिंदी प्रयोगशील नाटकात अभिनय केला. याच काळात त्यांची ओळख दिलीप कुलकर्णी यांच्याशी झाली. त्यांच्याशी त्यांचा विवाह झाला. 1978मध्ये डॉक्टर विजया मेहता यांनी त्यांना marathi नाटक हमीदाबाईची कोठीमध्ये शब्बोची भूमिका दिली. त्यांनी महासागर, सावित्री, अकस्मात, ध्यानीमनी, सर्वस्वी तुझीच, वटवट सावित्री, आईचं घर उन्हात, देहभान, प्रेमपत्र आणि असेन मी नसेन मी यासारख्या नाटकात उल्लेखनीय भूमिका केल्या. दिग्दर्शक म्हणूनही त्यांनी महासागर नाटकाची पुनर्निर्मिती केली. तसेच डॉक्टर तुम्हीसुद्धा आणि त्याची हिंदी आवृत्ती डॉक्टर आप भी यासारखी नाटके दिग्दर्शित केली. दिलीप कुलकर्णी दिग्दर्शित नागमंडल, मातीच्या गाड्याचं प्रकरण आणि अखेरचे पर्व यासारख्या अर्धप्रयोगात्मक नाटकामधील त्यांचे अभिनयही खूप गाजले. इंग्रजी रंगभूमीवर त्यांनी एज्युकेटिंग रीटा, महात्मा वर्सेस गांधी आणि वेडिंग अल्बम यासारख्या नाटकात भूमिका साकारल्या. सध्या त्या सांगीतिक नाटक गौहरमध्ये मलिका ए जान आणि वृद्ध गौहर जान या दुहेरी भूमिका साकारत असून प्रेक्षकाकडून त्यांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या सवत माझी मुलगी या चित्रपटासाठी त्यांना महाराष्ट्र राज्य पुरस्काराने गौरवण्यात आले. तसेच सरीवर सरीमधील भूमिकेसाठी त्यांना उत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला. महेश मांजरेकर दिग्दर्शित आई या चित्रपटातील त्यांच्या प्रमुख भूमिकेसाठी त्यांची समीक्षकाकडून वाहवा मिळाली.
आणि हा चित्रपट यशस्वीही ठरला. 2005-06 साली त्यांनी शेवरी या चित्रपटाची निर्मिती केली आणि अभिनयही केला. या चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार आणि पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव यामध्ये पुरस्कार मिळाले. त्यांना बायोस्कोप आणि मोगरा फुलला यासाठी फिल्मफेअर marathi पुरस्कार मिळाले, तर फोटो फ्रेमसाठी समीक्षकांचा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कारही प्राप्त झाला. हिंदी चित्रपटसृष्टीत त्यांनी दायरा, दाग the fire, पुरुष, नायक, गुरु, पहेली, हंगामा, रंग, भूतनाथ, फिर भी दिल है हिंदुस्तानी, इंटरमध्ये मेरे यार की शादी है, हसी तो फसी आणि घायल वन्स अगेन यासारख्या चित्रपटात विविध भूमिका साकारल्या. दूरदर्शनवर त्यांनी ये है मोहब्बते या स्टार प्लसवरील 7 वर्ष चाललेल्या मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारली होती. marathi मालिकामध्ये त्यांनी स्वराज्य जननी जिजामातामध्ये जिजामाता आणि सध्या येड लागलं प्रेमाचंमध्ये जीजी या भूमिका साकारल्या. चाळ नावाची वाचाळ वस्ती, साळसूद नायक, अंक अजुबे आणि अडोस पडोस या दूरदर्शनवरील जुन्या मालिकामधूनही त्यांचे योगदान उल्लेखनीय राहिले आहे. अलीकडच्या काळात त्यांच्या कुलकर्णी चौकात देशपांडे, पॉंडेचरी आणि मीडियम स्पायसी या चित्रपटातील भूमिका वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या ठरल्या. अभिनयापलीकडे नीना कुलकर्णी या एक प्रतिभावंत लेखिका देखील आहेत. त्यांनी अंतरंग या लोकप्रिय marathi स्तंभातून लोकसत्तामधून लेखन केले, ज्यांचे पुढे पुस्तकही झाले. आपल्या बहुआयामी आणि प्रदीर्घ कारकिर्दीत नीना कुलकर्णी यांना राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार, फिल्मफेअर marathi पुरस्कार, नाट्यदर्पण आणि नाट्य परिषद यासारखे अनेक सन्मान प्राप्त झाले आहेत. 2025मध्ये त्यांना अखिल भारतीय नाट्य परिषदेकडून सर्वोत्कृष्ट अभिनेत्री पुरस्कार आणि जीवनगौरव पुरस्कार प्राप्त झाला आहे.
अखिल महाराष्ट्र नाट्य विद्या मंदिर समिती ही गेली 83 वर्षे नाट्यक्षेत्रात कार्यरत आहे, आपल्या सर्वांना विदित आहे. दरवर्षी रंगभूमी दिन 5 नोव्हेंबर रोजी आम्ही रंगभूमीवर योगदान देणाऱ्या कसबी कलाकारांना आम्ही विष्णुदास भावे गौरव पदक प्रदान करत असतो. तर यंदा यावेळी यंदाचे दूर ज्यांचा आम्ही सत्कार करणार आहे, हे देणार आहे पुरस्कार, ते marathi रंगभूमीवर चित्रपट, दूरदर्शन, नाट्यक्षेत्रातील ज्येष्ठ अभिनेत्री, नाट्य प्रशिक्षिका अशा अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत असलेल्या नीना कुलकर्णी यांना देत आहोत. हे जाहीर करीत असताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. हा 58वा पुरस्कार असेल.